शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. येळवीतील बाळूमामा देवस्थानचे शैक्षणिक सामाजिक उपक्रम कौतुकास्पद. अन्सर शेख. गुणवंत सेवानिवृत्त शिक्षकांचा सत्कार, हबप तुकाराम बाबा महाराज यांची उपस्थिती. जत तालुक्यातील येळवी येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने शैक्षणिक क्षेत्रातील गुणवंतांचा, यशवंतांचा दरवर्षी सन्मान सोहळा आयोजित केला जातो. शालेय स्तरावर बाळूमामा वक्तृत्व स्पर्धा घेण्यात येते. त्याचबरोबर दिवाळीला गरिबांना फराळ वाटपासह विविध सामाजिक उपक्रम देवस्थानतर्फे राबवण्यात येतात. येळवीतील बाळूमामा देवस्थानचे शैक्षणिक सामाजिक उपक्रम कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन पंचायत समितीचे ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी अन्सर शेख यांनी केले. येळवी येथील श्री समर्थ शिवप्रभू high school, Omkar Swarupa English medium school, Khairav येथील संत भीमदास महाराज करांडे माध्यमिक विद्यालयातील दहा व बारामध्ये प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांचा सेवानिवृत्त केंद्रप्रमुख सुखदेव शिंदे, शिक्षक अण्णासाहेब भोसले, भारत गंगणे, महसूल विभागातील कर्मचारी सकाहरी नरळे यांच्याबरोबर महाराष्ट्र लोकसेवा आयोग मार्फत घेण्यात आलेल्या स्पर्धा परीक्षेत योगेश्वरी सुखदेव शिंदे हिची महसूल सहाय्यकपदी निवड झाल्याबद्दल बाळूमामा देवस्थानच्या वतीने सन्मानचिन्ह देऊन सत्कार करून सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती तथा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज, पंचायत समितीचे ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी अन्सार शेख, येळवीच्या सरपंच आरतीताई अंकलगी, सांगली जिल्हा शिक्षकेतर संघटनेचे जिल्ह्याचे खजिनदार रामगोंडा खोत, सचिन साधे, जतचे अध्यक्ष महेश कोळी, उपाध्यक्ष संतोष कोळी, श्री समर्थ शिवप्रभू हायस्कूलचे मुख्याध्यापक नंदकुमार खंडागळे, जनसेवा युवा शक्तीचे सर्वेसर्वा तथा अचकनहळ्ळी ग्रामपंचायतीचे सदस्य प्रशांत कांबळे, येळवी सोसायटीचे संचालक महेश शिंदे, विजय रुपनर, शिक्षक संघटना शीद गटाचे तालुका अध्यक्ष भारत क्षीरसागर, कोतवाल बाळासो चव्हाण यांच्यासह श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीचे सदस्य, ग्रामस्थ, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या कार्यक्रमासाठी राज्याचे शिक्षकेतर संघटनेचे नेते शिवाजीराव खांडेकर यांनी विशेष सहकार्य केले. विद्यार्थ्यांनी स्पर्धेत टिकण्यासाठी अभ्यासात सातत्य राखावे असे आवाहन अन्सर शेख यांनी यावेळी केले. यावेळी बोलताना हबप तुकाराम बाबा यांनी येळवी येथे बाळूमामा देवस्थान कायम विविध उपक्रम राबवित असल्याचा उल्लेख आवर्जून केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भारत क्षीरसागर यांनी केले, तर आभार विजय रुपनर यांनी मानले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.